नमस्कार. आता माझ्या OPDमध्ये आहे संदीप ब्राह्मणे. यांचं वय आहे 45, राहायला मुंबई इथे आहे, कुर्ला इथे. ॲक्च्युली माझ्याकडे जेव्हा आले होते एक महिन्याभरापूर्वी, त्यांना फिशरचा त्रास होता. fissure म्हणजे आतमध्ये चिरा पडल्या होत्या आणि त्या ठिकाणी मुडव्याचे मोडसुद्धा होते आणि त्यांना खूप त्रास होता. तर माझ्याकडे त्यांनी ट्रीटमेंट घेतली. तर आता बघूया की पेशंट काय बोलत आहेत.
मला फिशरचा त्रास गेले 6 महिन्यापासून हा त्रास सहन करतोय मी. इतका त्रास होता, इतके दवाखाने वगैरे केले, हॉस्पिटल वगैरे केले, तरी देखील आराम पडला नाही. तर हॉस्पिटलमध्ये मला ओपन सर्जरीसाठी सांगितलं होतं. तर सर्जरी बोलल्याच्यानं थोडं टेन्शन झालं होतं. तर सर्जरी करा, त्याच्यानंतर एक महिनाभर घरी थांबा, कंटिन्यू पथ्य वगैरे पाळावे लागायला सांगितले होते. पण त्या FBवरती सरांची मी आपली ॲड बघितली, एक व्हिडिओ बघितला यांचा आला फिशरसाठी. तर मी यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. एक महिना झाले मी औषधं वगैरे घेतो आहे, ट्रीटमेंट घेतो यांचीवाली. आता 99% मला हा आराम झाला आहे याच्यामध्ये. तर 1% जो काय त्रास येतो तो 2-3 दिवसामध्ये क्लिअर होऊन जाईल. पण हे डॉक्टर भेटल्यापासून हा त्रासातून पूर्णपणे असा मुक्त होऊन जाईल मी आता.
मी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो की जर तुम्हाला fissure असेल किंवा मुळव्याचे मोड असेल, तुम्हाला कापाकापी करायचं नाहीये. कारण ओपन सर्जरीमध्ये काय होतं की जेव्हा MS surgeon त्या ठिकाणी मूळव्याधीचे मोड कापून काढतात, म्हणजे ओपन सर्जरी करतात, तेव्हा कटिंग करताना तिथला स्पिंक्टर कट होतो आणि स्पिंक्टर कट झाल्यामुळे ती जागा थोडीशी लूज होते. त्याला आपण इनकॉन्टिनन्स असं बोलतो, म्हणजे मोशनचं कंट्रोल सुटतं. तर तुम्हाला मूळव्याचे मोड असतील किंवा fissure असेल, म्हणजे आतून चिरा पडले असतील किंवा भगंदर जर असेल, तर तुम्ही ओपन सर्जरी न करता यावरती तुम्ही ॲडव्हान्स लेझर ट्रीटमेंट करू शकता. कारण लेझरमध्ये कुठेही कापाकापी होत नाही, टाके नसतात आणि पेशंट एक 2-3 दिवसानंतर लगेच चालू फिरू शकतो. जर तुम्हाला लेझर ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्हाला कॉल करू शकता. नंबर आहे 9820125400. त्याचप्रमाणे मी आता पूर्ण भारतभर माझ्या प्रत्येक सिटीमध्ये ब्रँचेस आहेत, म्हणजे दिल्ली, लखनौ, कॅलकटा, माझ्या सर्व मेन सिटीमध्ये माझ्या ब्रँचेस आहे. माझ्या 70+ ब्रँचेस आहेत. जर तुम्हाला काही मोशननंतर आग होत असेल, जळजळ होत असेल, ब्लिडिंग होत असेल, सारखं सारखं ऑपरेशन करून सुद्धा जर तुमचा मूळव्याध भगंदर पूर्णपणे बरा होत असेल, तर तुम्ही नक्की मला संपर्क करू शकता. तसंच माझ्या प्रत्येक ब्रँचमध्ये फ्री कन्सल्टिंग अवेलेबल आहे. आणि अजून की सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा मेडिक्लेम जर असेल, म्हणजे इन्शुरन्स पॉलिसी असेल, तर मी आता माझ्या प्रत्येक ब्रँचमध्ये मी कॅशलेसची सुविधासुद्धा अवेलेबल केली आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे कुठलीही पॉलिसी नसेल आणि पैसेसुद्धा नसतील, तर मी अशा लोकांसाठी सुद्धा झिरो कॉस्ट EMI system, म्हणजे तुम्ही प्रत्येक महिन्याला तुम्ही 2-3 हजार देऊन सुद्धा ही लेझर ट्रीटमेंट करू शकता. तर नक्की आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.